शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? आता आपण गवारची भाजी बनवूया. गवार आता धुवून कुकरमध्ये मी ठेवत आहे वाफवण्यासाठी. 2-4 शिट्ट्या झाल्या का बंद करणार आहे. भांड्यामध्ये पाणी न घालता गवार ठेवले आहे भांड्यात, फक्त वाफवून घेणार. 10-12 लसूण, 2 कढीपत्ता, थोडी मुठभर शेंगदाणे, थोडंसं जिरं अर्धा चमच, एक छोटीशी मिरची. आता हे सगळं जाडसर बारीक करणार आहे. हे बारीक करून घेतलं आहे. कांदे दोन टोमॅटो घ्यायचे. हे असे 2 चम्मच तेल घेतलंय. तर कांदा घातला. हे परतवायचं आहे चांगलं नरम होईपर्यंत. त्यात मीठ घालते आता मी, अर्धा चम्मच मीठ, पाव चम्मच हळद. सगळं असं मिक्स करून टोमॅटो पण घातला आहे. बारीक गॅस करून ह्याच्यावर झाकण ठेवते. आता आपले गवार पण वाफून झाले, न पाणी घालता. शेंगदाण्याचा कूट घातला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेणार. मसाला घालते 1.5 चमच, थोडंसं पाणी घालायचं, थोडा वेळ झाकण लावून ठेवायचं.
हे असं झालं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाही तर खाली लागेल. थोडं परत पाणी ओतते, थोडं गॅस फास्ट करते. परत एक कड आणायचं चांगलं. दही, कोथिंबीर घालायची. गवार घातली. आता ह्याला चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ झाकण ठेवून वाफून घ्यायचं आहे, म्हणजे गवारला मसाला मीठ सगळं व्यवस्थित लागेल.
आपली गवारची भाजी तयार झाली. कशी वाटली माझी recipe? Like, share, bell icon बटनवर click करायला विसरू नका.